आज आपण सगळेजण जमलेलो आहोत महिला पुरस्कार, आदर्श महिला पुरस्कार वितरणासाठी. नारी है तो परिवार है, नारी है तो परिवार है, सुंदर जीवन का आधार है, सुंदर जीवन का आधार है. नारी भी छू सकती है आकाश, नारी भी छू सकती है आकाश, बस उसे है मौके की तलाश, बस उसे है मौके की तलाश. अब अबला नहीं रही नारी, अब अबला नहीं रही नारी, सबला बनने की कहानी है जारी, सबला बनने की कहानी है जारी. आओ मिलकर करें उन्हें नमन, आओ मिलकर करें उन्हें नमन, जिन्होंने दिया है मानवता को जीवन, जिन्होंने दिया है मानवता को जीवन. अशा प्रकारे नारीबद्दल सांगेल तेवढं कमीच आहे. अन्याय बाजूला ठेवून हजारोंच्या माता बनल्या, अशा या नारीबद्दल सांगेल तेवढं कमीच आहे. तर मी आज कार्यक्रमास ज्याच्यासाठी आपण सगळेजण जमलेलो आहोत त्या कार्यक्रमाबद्दल आणि ज्ञानदीप स्कूलबद्दल मी माहिती सांगते. महाराष्ट्र शासन मान्यता
यांचे ज्ञानदीप शिक्षण समूहाच्या वतीने सहर्ष स्वागत.
ही ममतेचा झरा आहे. झाशीची राणी तर बाळ पाठीवर बांधून
आजचा कार्यक्रम ज्यांच्या शुभ हस्ते पार पडत आहे अशा सौ अनिताताई माळगे, चेअरमन, यशस्विनी ॲग्रो कंपनी, बोरावणी यांचे सहर्ष स्वागत आहे. तसेच आजच्या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून लाभलेले
कार्य करत आहे, त्यांना आदर्श परिचारिका पुरस्कार देण्यात येत आहे.
यानंतर ना अश्विनी भागीरथ, महिला बचत गट व CLF manager आहे. त्यांनी 7 वर्ष झाले सेवा केलेले आहेत. महिलांसाठी विशेष कार्य केलेलं आहे. बचत गट विशेष कार्य पुरस्कार त्यांना देत आहे. मोनाली पागे मॅडम, आस्था रोटरी क्लब, महिलांसाठी त्यांनी विशेष कार्य केलेलं आहे. त्यांना आदर्श समाजसेविका पुरस्कार देण्यात येत आहे. नेक्स्ट रोहिणी नारायण वाघमारे मॅडमांनी पुढे यावे. इरावती कृष्णा सर, सौ श्वेता विकास कस्तुरे मॅडम, NK kids school बाळे येथे ते कार्यरत आहेत. त्यांना आदर्श मुख्याध्यापिका पुरस्कार देण्यात येत आहे.
या आपल्या ज्ञानदीप पब्लिक स्कूल सोलापूर या आपल्या स्कूलच्या वतीने आज जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आपण आज महिलांचा सन्मान, त्यांना पुरस्कार देण्याच्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी आपण हा कार्यक्रम आयोजित केला. त्याचबरोबर एक होम मिनिस्टर, महिलांचं एक मनोरंजन व्हावं या दृष्टिकोनातूनही आपण आज पुरस्कार वितरण सोहळा आणि होम मिनिस्टर हे दोन दोन कार्यक्रम आपण आज या ठिकाणी आपण घेत आहोत. आजच्या कार्यक्रमासाठी ज्यांच्या शुभ हस्ते आपण आज कार्यक्रम घेत आहोत, अनिताताई माळगे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये महिलांसाठी त्यांचं काम मोठ्या प्रमाणात आहे. बचत गटाच्या माध्यमातून असेल, अनेक महिलांसाठी त्या नेहमी झटत असतात. त्यांच्या शुभ हस्ते आपण आज कार्यक्रम घेत आहोत. त्याचबरोबर ज्यांच्या अध्यक्षतेखाली आज कार्यक्रम आपण घेतो ते आदरणीय कुमटेकर साहेब, धर्मादाय कार्यालयाचे अधीक्षक आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली आपण आज कार्यक्रम घेत आहोत. त्याचबरोबर ज्यांचं आपल्याला आज मार्गदर्शन लाभणार आहे, नेहमीच मार्गदर्शन असतं आणि ज्यांच्या मार्गदर्शनानं या ठिकाणी ज्ञानदीप शिक्षण समूहाची घोडदौड सुरू आहे, ते माझे मार्गदर्शक हरिभाई देवकरण पाठशालाचे प्राचार्य आदरणीय मोतीबानी सर. त्याचबरोबर या ठिकाणी आवर्जून उपस्थित असणाऱ्या आदरणीय ॲडव्होकेट कुमटेकर मॅडम, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले शिक्षण शिक्षण व या प्रशिक्षण केंद्राच्या सचिव मीनाक्षी जाधव मॅडम, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे सर्वच महिला सत्कार मूर्ती, त्याचबरोबर सर्वजण आलेल्या या सर्वांचं या संस्थेचा प्रमुख या नात्यानं मी तुमचं स्वागत करतो. खरं तर हा ज्ञानदीप शिक्षण समूहाच्या माध्यमातून 2008 साली ज्ञानदीप शिक्षण समूहाची स्थापना झाली. ज्ञानदीप शिक्षण समूहाच्या माध्यमातून 5 school या ठिकाणी जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत, 2 पॅरामेडिकल कॉलेज कार्यरत आहेत. महिलांना प्रोत्साहन मिळावं या दृष्टिकोनातून आपण मोफत कॉम्प्युटर प्रशिक्षण, त्याचबरोबर मोफत शिलाई प्रशिक्षण हेही आपण या आपल्या शिक्षण समूहाच्या माध्यमातून देत आहोत. खरं तर सोलापूरमध्ये आपण गेल्या वर्षीच या ठिकाणी प्री प्रायमरी वर्ग चालू केले. आपण दुसऱ्या वर्षी आहे, पुढच्या वर्षी पहिली ते 12वी आपण वर्ग सुरू करत आहोत. हे सुरू करत असताना सर्व शाखा या ठिकाणी चालू करण्याचा आपला मानस आहे. भविष्यात या सर्व आदरणीय गुरुवरांच्या मार्गदर्शनाखाली एक ज्ञानदीप आपल्याला एक मॉडेल तयार करायचं.
आजच्या कार्यक्रमास लाभलेले पाहुणे अनिताताई माळगे मॅडमांचा सत्कार प्राचार्या अमृता मॅडमांनी करावे. कुमठेकरांचा सत्कार आडसुळे सरांनी करावेत अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद मॅडम. यानंतर सत्यजित कुमठेकर सरांचा सत्कार आडसुळे सरांनी करावेत अशी मी त्यांना विनंती करते.
प्राचार्य हनुमंत मोतीबने सर यांचा सत्कार ॲडव्होकेट अर्चना कुमठेकर मॅडम यांचा सत्कार आपल्या स्कूलच्या सांस्कृतिक विभाग प्रमुख जगताप मॅडम यांनी करावा, मी अशी त्यांना विनंती करते.
सौ जे प्रवर्त अर्बन तसेच माननीय नगरसेविका सौ मंदाकिनी पवार यांचा सत्कार आपल्या वसंत विहार स्कूलच्या प्रमुख बिस्किटे मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. सौ.
माऊली जगाची, माऊली तू मूर्ती विठ्ठलाची. काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू देवी पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, डोळ्यातून वाहे.
बहुउद्देशीय समाजसेवी संस्था सोलापूर संचलित ज्ञानदीप स्कूल स्थापन करण्यात आलेला आहे. तर ज्ञानदीप शिक्षण समूहाचे मी आता तुम्हाला माहिती सांगणार आहे. ज्ञानदीप शिक्षण संस्थाची स्थापना 2008 साली झाली. तर ज्ञानदीप पब्लिक स्कूल सोलापूर त्यांनी स्थापन केलेले ज्ञानदीप पॅरामेडिकल्स कॉलेज आहे. तर ज्ञानदीप अंगणवाडी प्रशिक्षण केंद्र आहे. ज्ञानदीप कॉम्प्युटर एज्युकेशन चालू केलेले आहे. तसेच ज्ञानदीप मोफत शिवण क्लासेस आहेत. ज्ञानदीप शिक्षण समूहाचे एकूण 5 भाग आहेत आणि 5 शाळा आहेत, 5 पॅरामेडिकल कॉलेज आहेत आणि 1 महिला प्रशिक्षण केंद्र आहे. यामध्ये 70 शिक्षक अध्यापनाचे कार्य करतात व 2000 विद्यार्थी आहेत. त्यांचे मोफत कोर्सेस आहेत. महिलांना मोफत शिवण क्लासेस, 6 महिन्याच्या कालावधीसाठी त्यांनी मोफत ठेवलेला आहे. महिलांना मोफत कॉम्प्युटर 2 महिन्याचा कालावधीचा कोर्स त्यांनी ठेवलेला आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण
खूप खूप स्वागत करते व तसंच अगदी पुढील 5 मिनिटातच आपण ज्या कार्यक्रमाची आतुरतेने वाट पाहतो त्या कार्यक्रमाला सुरुवात करूयात. पारितोषिक वितरण सोहळा झाल्यानंतर महिलांना एक वेगळा वाव मिळावा, कुठेतरी महिला जाऊन मोकळा श्वास घेतला पाहिजे. आता तर सर्व क्षेत्रात महिला या पुढेच आहेत आणि त्या राहणार, त्या रणरागिणी असंच त्यांना नाव दिलेलं आहे. त्यांच्यासाठी एक होम मिनिस्टरचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रम आपण पुरस्कारानंतर लगेच सुरुवात करूया. सर्वांनी कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. व तसेच महिला दिनाच्या माझ्या सर्व सहकारी महिलांना व इथे उपस्थित सर्व पालकांना व उपस्थित सर्व मान्यवरांना मी ज्ञानदीप पब्लिककडून पुन्हा एकदा त्यांचं स्वागत करते. व तसेच काही पालक आहेत की त्यांना इच्छा आहे की आमच्याबद्दल काहीतरी बोलायचं आहे. अगदी मोजक्या शब्दात पालक आपलं मनोगत व्यक्त करतील, अगदी 1, 2, 3 मिनिटातच. नंतर आपण मुख्य
सभा भरवली आहे. सर्व महिलांचं मी स्वागत करते आणि टीचर लोकांनी मला इथे बोलायला संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते.
संस्थापिका आहे. डान्स अकॅडमी सोलापूर येथे कार्यरत आहे. 10 वर्षे झाले ते कार्यरत आहे. महिलांसाठी विशेष कार्य केलेलं आहे. त्यांना आदर्श संस्था चालिका पुरस्कार देण्यात येत आहे. नेक्स्ट विद्या माने मॅडम पुढे यावे. जोरदार टाळ्या वाजवा सगळेजण. धन्यवाद सर, धन्यवाद मॅडम. विद्या माने मॅडम ते भारतीय राष्ट्रीय मानवाधिकार.
हा, संगीत थांबवा. सागर यांनी माईकडे संपर्क साधायचा आहे. सागर.